हजरत मीरा मीरासाहेब रहमतुल्लाह अलैह यांच्या सहाशे पन्नासव्या उरुसानिमित्त यावेळेला मोठ्या उत्साहात मिरज शहरामध्ये उरूस साजरा केला जात आहे. आम्ही गतवर्षी उरुसामध्ये ज्या मिरज हायस्कूलमध्ये जे पाळणे बसवण्यात येणार आहे येत होते किंवा पाळणे बसवण्यात आले होते, या पाळण्यामध्ये त्या संबंधित पाळणाचालकांनी भरमसाठ पद पद्धतीनं त्याचा फी आकारून नागरिकांची आणि भाविकांची मोठ्या प्रमाणात लुबाडणूक केली होती. काही तांत्रिक गोष्टीचा आधार घेत पाळणाचालकांनी हा सगळा गोंधळ घातला होता. या संदर्भात आम्ही यावर्षी सुरुवातीपासूनच महानगरपालिका प्रशासनाकडं आम्ही विनंती करत आहे की मिरज मैदान मिरज हायस्कूलच्या ज्या मैदानामध्ये जे पाळणे बसवण्यात येणार आहे त्या पाळण्याचा त्यांना निर्धारित करून द्या, जेणेकरून भाविकांची कोणत्याही पद्धतीत लुबाडणूक होणार नाही. पण महापालिका प्रशासनानं मिरज सुधार समितीच्या या मागणीची दखल न घेता उलट ज्या ठेकेदारांना पोचण्यासाठी काही जाचक स्वरूपाच्या अटी त्यांनी त्या निविदेमध्ये निविदेमध्ये समावेश करून त्या फक्त पाळणा चालक हे नाच हा ठेका घेता येईल आणि कशा पद्धतीनं लुबाडणूक करता येईल याची जास्त काळजी केल्या दिसते. याचा मी सर्वप्रथम मिरज सुधार समितीच्या वतीनं आणि मिरजकर नागरिकांच्या वतीनं याचा निषेध करतो. ह्या नियमामध्ये ह्या महानगरपालिकेने जे प्रसिद्ध दिलेली आहे निविदा, या निविदामध्ये शुद्धीकरण नाही झालं तर मिरज सुधार समिती या महापालिकेच्या निर्णयाविरोधामध्ये आंदोलन करणार आहे.